नमस्कार. आपण आता कालच्या परवाच्या व्हिडिओपासून सिरीज चालू केली आहे. मी तुम्हाला शोल्डरचं माप मायनस कसं करायचं ते पण शिकवलं आहे आणि फ्रंट क्रॉस कसा घ्यायचा, आर्महोल कसं मोजायचं ते पण शिकवलं आहे. आज आपण पहिला दिवस आहे, आज आपण स्टार्ट करणार आहोत वन टक्स ब्लाऊजची कटिंग. तर भरपूर लेडीजला कसं होतं, कटोरी ब्लाऊजनेच व्यवस्थित ब्लाऊज बसतं असं नाही आहे. फोर टक्स, वन टक्स किंवा थ्री टक्स या पद्धतीने ब्लाऊज पण खूप छान बसतात प्रिन्स कटपेक्षा पण. तर माझ्या अंगावरचं बघा हे वेल्वेटचं ब्लाऊज आहे. मी आत्ता दोन तीन दिवसापूर्वी लाईव्ह घेतलं आहे, त्यामध्ये हे ब्लाऊज स्टिच करताना दाखवलं आहे. बघा त्याची फिनिशिंग वगैरे किती सुंदर आली, एकदम छान असं बसलं आहे. आणि तुम्ही या पद्धतीने ब्लाऊज जर शिवून दिले तर नक्कीच तुमच्याकडे गिऱ्हाईक अट्रॅक्ट होतील. तर मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवला आहे आत्ता दोन तीन दिवसापूर्वी लायक्रा पेस्टिंगचा. तर मीशोवर लायक्रा पेस्टिंग खूप सोपं मिळतं फ्युजिंग. तर हे पाच मीटर मला दोनशे ऐंशी रुपयाला पडलेलं आहे. तर तुम्ही या पद्धतीने घेऊन तुमच्याकडचे कस्टमर वाढवू शकतात. अगोदर स्वतःचे ब्लाऊज शिवून बघा आणि मग कस्टमरला ते दाखवा, म्हणजे मग कसं कस्टमर तुमच्याकडं ब स्व म्हणजे तुमच्याकडं कम्फर्टेबल होईल का नाही बाबा हे ब्लाऊज छान दिसतं आणि मग ते तुमच्याकडे शिवायला येतील. तर कसं वाटलं माझं ब्लाऊज कमेंट करून सांगा. आणि चला आता बघूया वन टक्स ब्लाऊजची कटिंग. तर त्यामध्ये कसं मी तुम्हाला फ्रंट क्रॉसचं माप घ्यायला सांगितलेलं आहे, किंवा जे आज नवीनच माझा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी बरोबर फ्रंट क्रॉसचं माप घ्या आणि आपल्या पुढचा गळा किती आहे ते घ्या आणि शोल्डर किती घ्या. आणि आता माझ्या अंगातील ब्लाऊज आहे मी कफ टाकून शिवलेलं आहे. तर भरपूर लेडीजला कसं असतं, कफ टाकून ब्लाऊज त्यांना कसं वाटतं कम्फर्टेबल नाही वाटत, पण कफ कसा टाकायचा, कफ कसा बसवायचा हे पण डिटेलमध्ये आपण एक एक व्हिडिओ बघणार आहोत. तर चला आता मी तुम्हाला कटिंग दाखवते. मध्ये बघा आता आपण कटिंगसाठी वापरणारे माप आहेत. उंची घेतली आपण साडे चौदा, छातीची घडी आहे अडोतीस. आता मी माझ्या मापावरच सर्व ब्लाऊज शिवून दाखवते तुम्हाला, कारण कस्टमरला ब्लाऊज आवडते नाही आवडते प्रत्येकाची वेगवेगळी असती आणि आपण आता क्लास चालू केलेला आहे त्यामुळे मग मी तुम्हाला माझेच दाखवते. तर कंबर आहे चौतीस, शोल्डरचा भाग आहे साडेतेरा, फ्रंट क्रॉस आहे साडेबारा, आर्म होल पूर्ण टोटल मोजून घेतला आहे मी अठरा आहे आणि पुढचा गळा सातचा आहे, मागचा गळा साडेदहा किंवा एखादा इंच आपण वाढवू शकतो उंचीनुसार. आणि बाही ब्लाऊजमध्ये जेवढी बसेल तेवढीच घेणार आहोत आपण. तर आपण माप थोडा वेळ बाजूला ठेवू. आणि हे बघा मी एक मीटर अस्तरचा कपडा घेतला आहे. या पद्धतीने अगोदर आपण अस्तरवर कटिंग करणार आहोत आणि डायरेक्ट अस्तरवर कपडे कटिंग दाखवते मी तुम्हाला. आता पहिलं काय करायचं आपल्याला या ठिकाणी, आता आपण खालच्या बाजूने ड्रॉइंग करायला सुरुवात करू या पद्धतीने. आता आपल्याला उंची किती घ्यायची आहे ती बघायची अगोदर. आपण डबल गडी घेऊ म्हणजे मागचा आणि पुढचा भाग सोबतच कट होईल. आता आपली साडे चौदाची उंची आहे, त्यामध्ये एक इंच ॲड करून आपल्याला पंधरा इंच घ्यायचं आहे, साडे पंधरा इंच घ्यायचं आहे. तर आपण सोळा इंच घेऊ, अर्धा इंच एक्स्ट्रा आणखी, म्हणजे कसं कोणाला शिलाईला वगैरे जास्त कपडा लागतो. आता प्रत्येक वेळेस कपडा प्रेस करूनच घ्यायचा असतो. आपण कपडा जसा म्हणजे ब्लाऊजची जितकी फिनिशिंग देऊ तितकंच कस्टमर आपल्याकडे अट्रॅक्ट होतो.
आता या पद्धतीने बघा आपली आता आपण बघूया बरोबर सोळा भरते या ठिकाणी. आता आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे. तुम्हाला गळा रुंदी किती हवी आहे त्यावर पण तुमचं शोल्डर डिपेंड असतं. तर आता आपलं शोल्डर या ठिकाणी किती आहे, साडेतेरा आहे. तर साडेतेराचं निम्म करणार आपण बरोबर या ठिकाणी. हे आहे साडेतेरा, साडेतेराचं निम्म करणार आपण. किती येतं आपलं शोल्डर, पावणे सात येतं. आपण साडेसहाचं शोल्डर टाकू बरोबर, म्हणजे म्हणजे कसं कमी जास्त आपल्याला ॲडजस्ट करता येतो. या ठिकाणी टाकू आपण साडेसहाचं शोल्डर. आणि याचा मी स्टिचिंगचा व्हिडिओ पण डिटेलमध्ये दाखवणार आहे, त्यामध्ये मी छोटे छोटे फिनिशिंगच्या टिप्स देणार आहेत, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. म्हणजे हा पण आणि तो पण, म्हणजे तुम्हाला परफेक्ट असं ब्लाऊज शिवता येईल. आणि एकदा व्हिडिओ पाहून माणसाला कटिंग येत नसते, तुम्हाला वारंवार तो व्हिडिओ पाहावा लागेल दोन तीन वेळा तरी, म्हणजे तुम्हाला त्यामध्ये कटिंग येऊन जाईल. आता आपण इथं टाकलं शोल्डरचं माप किती टाकलं, साडेसहा. आणि आता आपल्याला काढायचा त्याचा म्हणजे आर्महोल काढायचा. तर आर्महोल कसा काढायचा मी तुम्हाला कालच्या याच्यातच सांगितलं. छातीचा भाग भागिले सहा सहा आणि त्याच्यात अधिक एक करायचं. तर माझं येतं जवळजवळ सव्वा सात, सात पॉईंट तेहतीस येतं. म्हणजे वैयक्तिक माझंच माप आहे म्हणून माझ्या ते पाठ आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. तर या ठिकाणी आपण घेणार सव्वा सातवर मार्किंग. या ठिकाणी आपण सव्वा सातवर टाकलं आणि या ठिकाणाहून पण आपण बरोबर सव्वा सातवर मार्किंग टाकून घेऊ. आता ही लाईन एक आपण आखून घेऊ, म्हणजे आपल्याला पुढं जी कटिंग करायची आहे त्यावेळेस आपल्याला या लाईनचा उपयोग होतो. तुम्ही पण याच पद्धतीने करा, कारण कसं असतं प्रत्येक गोष्ट ही स्ट्रक्चरनुसार जर चाललं तर ती व्यवस्थित येते. आता ही झाली. आता या ठिकाणी आपल्याला अर्धा इंच खाली उतरायचं आहे शोल्डरला. तर शोल्डरचा मायनस पॉईंट आपण मी तुम्हाला कालच्या भागात शिकवलं आहे, तरी पण मी तुम्हाला दाखवते. या ठिकाणी अर्धा इंच आपण ही पण लाईन आखून घेऊ या ठिकाणी, आणि हा आपला शोल्डरचा आपला हा पॉईंट झाला मायनस पॉईंट. या ठिकाणाहून आपण गळा रुंदी टाकणार. आता हे झालं आपलं याचं माप. आता यामध्ये आपण काय करणार आहोत, उंची आपली किती आहे, सोळा इंच आहे. आता आपण एकदा हा आर्महोलचा शेप काढून घेऊ.
या ठिकाणी आता हा झाला आपला आर्महोलचा शेप. या ठिकाणी आपण एक इंचावर मार्किंग करून घेऊ. आणि आता या ठिकाणी आपल्याला फ्रंट क्रॉस मोजायचा आहे. आपला किती आहे, साडेसहा आहे. आपण समोरच्या भागाची कटिंग करतोय, तर याचा निम्मा घ्यायचा बरोबर, जो आपला आर्महोलची साईड आहे तिथला निम्मा घ्यायचा आणि गळ्याच्या बाजूने बरोबर मो मोजायचं तर साडेसहा इंच भरलं पाहिजे आपलं. तर आपला फ्रंट क्रॉस कुठे येतो, या ठिकाणी येतो. आलं लक्षात तुमच्या? आणि मला असं वाटतं ही साधनं आपल्याकडे असायलाच हवे, जेणेकरून मग काय होतं आपल्याला फास्टमध्ये शेप देता येतात. या ठिकाणी हा थोडासा असा आतमधून आकार घ्यायचा, जेणेकरून काय होतं मग चुन्या वगैरे पडत नाहीत. आणि हा भाग एका थोडासा असा आकार सेप आहे का हा थोडासा खाली जाऊ द्यायचा. या ठिकाणी हे झालं. आता आपल्याला छातीचं मार्किंग टाकायचं. अडोतीस म्हटल्यावर आपली छाती किती येते, साडेनऊ. या ठिकाणी झालं साडेनऊ आणि या ठिकाणी झालं दीड इंच शिलाई मार्जिन. तुम्हाला किती हवं आहे तितकं मार्जिन तुम्ही टाकू शकताय. आणि चौतीसचा आपली कंबर आहे चौतीस, तर त्याचा चौथा भाग होतो साडेआठ या ठिकाणी. आणि आपल्याला टक्स पॉईंट द्यायचा असतो. तर आता आपण हा फ्रंटचा भाग अगोदर वरचा कट करणार आहोत. यामध्ये आपण काय करणार आहोत, अडीच इंचाचा टक्स देणार आहोत. तो अडीच इंचाचा टक्स या ठिकाणी येतो आणि दीड इंच आपलं शिलाई मार्जिन. आलं तुमच्या लक्षात? आता आपला हा कमरेचा चौथा भाग, त्यामध्ये हे अडीच इंच आपला टक्स येणार आहे, याला वन टक्सचं ब्लाऊज आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आणि आपण काय करणार आहोत, या ठिकाणी पण एक टक्स देणार आहोत, जेणेकरून काय होईल या ठिकाणी घड्या पाडणार नाही. मग हा टक्स आपला एक इंचाचा होणार आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी पण एक इंच ॲड करून घेऊ. आलं लक्षात? जे आपण परफेक्ट माप टाकलेलं आहे छातीचं त्यामध्ये पण एक इंच ॲड करून घ्यायचा. म्हणजे आपण काय करणार आहोत, ज्यावेळेस हा टक्स देणार आहोत त्यावेळेस ते आपले माप एकदम व्यवस्थित बसून जातं. या ठिकाणी आता इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल आपण माप कसे टाकले. आपण काय केलं, अर्धा इंच खाली उतरलो, त्यानंतर छातीचा भाग भागिले सहा अधिक एक इंच असं सव्वा सातवर आर्महोलची मार्किंग टाकली, ती लाईन ड्रॉ करून घेतली. इथपासून हा जो क्रॉस आहे इथपासून इथपर्यंत एक इंच टाकलं. परत हे दोन्ही शोल्डर आर्महोलची लाईनचा सेंटर घेतला आणि फ्रंट क्रॉसचं माप टाकलं. आता हे माप टाकल्यामुळे तुमच्या या ठिकाणी घड्याचा प्रॉब्लेम निघून जाईल. आणि आता हे वन टक्सचं ब्लाऊज आहे. आता याचा टक्स पॉईंट कसा काढायचा मी तुम्हाला मागचा एक व्हिडिओ सांगितलेला आहे. तर अडोतीसचा घडी किती आपली साडेनऊची, अधिक एक इंच बरोबर साडेदहा इंच आणि अर्धा इंच एक्स्ट्रा. तर शोल्डरचा जो निम्मा पॉईंट असतो तिथपासून बस्ट पॉईंट टाकायचा असतो. तर अकरा इंचावर आपण आपला बस्ट पॉईंट टाकणार आहोत आणि आपला अपेक्स टू अपेक्स आपण टाकणार आहोत तीन पॉईंट पंच्याहत्तर, म्हणजे हा पॉईंटच्या बरोबर सरळच घ्यायचं आहे. आता या ठिकाणी पण एक लाईन आखून घेऊ म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता ही आपली अपेक्स पॉईंटची रेष झाली. आता तुम्ही हे क्रॉस पट्टीचं पण शिवू शकताय आणि विदाऊट क्रॉस पट्टीचं पण शिवू शकताय. आता या ठिकाणी आपण किती टाकलं, पावणे तीन. या ठिकाणी टाकणार आहोत आपण साडेतीन. साडेतीन झालं. हा झाला आपला वन टक्सचा टक्स. आता या ठिकाणी पण आपल्याला काय करायचं, प्रिन्स कटचा शेप द्यायचा या ठिकाणी. जर तुमची जास्त हेवी छाती असेल तर या ठिकाणी तुम्ही तीनचा टक्स घेऊ श म्हणजे हा जो टक्स आहे हा तीनचा घेऊ शकताय आणि त्यानंतर दीड इंच सरळवरती घ्यायचा या ठिकाणी आणि नंतर हा प्रिन्स कटचा शेप देऊन घ्यायचा. आता हा वन टक्सचा शेप आहे पण प्रिन्स कटसारखा वाटतो आपल्याला आणि तसं आपण करायचं पण जेणेकरून मग छान बसतं. आता हे किती भरतं आपलं, पाचला एक रेष कमी, बरोबर ही रेष पण तशीच भरली पाहिजे आपल्याला, पाचला एक रेष कमी या ठिकाणी. आता हे एवढं म्हणजे ज्यावेळेस आपण हे जोडू त्यावेळेस हे कमी जास्त पडणार, त्यामुळे हा भाग पण हा भाग मोजला का आपण किती भरतो मग हा भाग पण आपण मोजून घ्यायचा. त्या आणि ही लाईन आहे का ही क्रॉसमध्ये तिरकी या बाजूने जाऊ द्यायची अशी या ठिकाणी, आणि ही पण आपलं या बाजूने तिरकी एक अर्धा पाऊण इंच वरती उचलून घ्यायची. ही का उचलून घ्यायची वरती, आपण हो काय करतो त्या ठिकाणी मग अशी ते थोडंसं खाली लोंबल्यासारखं वाटतं, मग ते ब्लाऊज छान नाही वाटत समोरून, नाहीतरी त्याला घड्याच पडतात. आणि या ठिकाणी हा तिरका क्रॉस पॉईंट घेतल्यामुळे काय होतो, आपण ब्लाऊजच्या फिटिंगच्या साईडनी आतमधली फिटिंग जी केलेली एक्स्ट्रा कपडा असतो तो बाहेर येतो. आपण या पद्धतीने केलं तर तो कपडा बाहेर येत नाही. आता हे झालं आपलं, आलं तुमच्या लक्षात, हा झाला आपला टक्स पॉईंट, वन टक्सचा ब्लाऊज. आणि बसतो पण खूप सुंदर. तुम्ही एक एक ब्लाऊज शिवून बघा. आता आपल्याला रेडी शोल्डर किती ठेवायची ते आपल्यावर डिपेंड आहे. मी ठेवणार आहे साडेतीनची, म्हणजे शिवून ही तीनची तयार होईल. आलं लक्षात तुमच्या? आपलं हे माप कधीच नाही टाकायचं, हे माप टाकायचं आपल्याला शोल्डर किती हवी. आणि आपण शोल्डर पुढचा गळा किती घेतला आहे, सातचा, या ठिकाणी सातचा गळा. आता हा भाग मोजून घ्यायचा आपला, हा किती भरतोय, तीन भरतोय, हा पण मग आपल्याला तीनच घ्यायचा.
आणि बरोबर याचा आपण एक चौकोन ड्रॉ करून घेऊ. आणि फ्रंटचा गळा आपण आता या ठिकाणी टाकलाय, पण जर आपल्याला पुढचा गळा मोठा जरी करायचा असला आहे याच्यापेक्षा पण, तर आपण शिवता शिवता तो मोठा करू शकतोय. आता या ठिकाणी मी गोल शेप देते. आपल्याला जर हा शिवून गळा छोटासा वाटला तर आपण हा गळा शिवता शिवल्यानंतर पण मोठा करू शकतोय. हा बघा, आता परफेक्ट असा शेप दिला. आता या ठिकाणी आपण पण एक टक्स घेणार आहोत. तर हा टक्स कितीवर घ्यायचा आपल्याला, आपण घेणार हा टक्स साडेपाचवर आणि हा हा टक्स घ्यायचा साडेपाचवर आणि एक इंचाचा टक्स घ्यायचा हा बरोबर, हा एक इंचाचा टक्स घ्यायचा आणि इथपासून ह्या टक्स जो पॉईंट आहे तिथपासून इथपर्यंत दीड इंच घ्यायचा. थोडासा वरती जाऊ द्यायचा. हा कशासाठी वरती जाऊ द्यायचा तो पण मी तुम्हाला दाखवते पॉईंट. आणि समजा तुम्ही एखाद्या पेपरवर जर करत असाल तर हे मायनस करून असं फक्त तुम्ही वन टक्स पण घेऊ शकताय आणि मग तुमचं ब्लाऊज परफेक्ट येईल. पण मी यावर करते. आता आपण हे कट करून घेऊ. पण आता आपण हे काय केलं आहे, डायरेक्ट ब्लाऊज पीसवर घेतलं आहे, त्यामुळे आपण इथपासून आतमध्ये असा शेप ड्रॉ करून घेऊ. म्हणजे आपलं हे झालं मार्जिन. आलं लक्षात तुमच्या? आणि आता हे आपण कट करून घेऊ. अगोदर मी फ्रंटचाच भाग कट करून घेते आणि मग आपण बॅकचा भाग कट करून घेऊ, म्हणजे तुमचं कन्फ्युजन होणार नाही. आता आपण काय करणार आहोत, हा भाग डायरेक्ट असाच कट करून घेणार आहोत आणि हा शोल्डरच्या बाजूने हा झाला आपला फ्रंटचा भाग तयार. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं, हा टक्स उचलून यावर मांडायचा. आता आपण हा टक्स घेणार आहोत ना, हा टक्स उचलून यावर मांडायचा या ठिकाणी. आता या ठिकाणी मी एक पिन अटॅच करून घेते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, तुम्ही पण असंच करा. या ठिकाणी आपण ही पिन अटॅच केली. हा टक्स आपला बसणार आहे ना, मग हा टक्स बसल्यामुळे आपला आर्महोल कुठं जातो तर तो आपल्याला व्यवस्थित करायचा आहे. आता हा पहा, आपली ही आर्महोलची लाईन, आपली बस्ट लाईन कोणती आहे, ही आहे. मग ही लाईन बरोबर सरळ करून घ्यायची.
या पद्धतीने ही लाईन सरळ करून घ्यायची आणि आता याला आपण आर्महोलचा शेप देणार आहोत. हा भाग पण सरळ करून घ्यायचा या पद्धतीने. आणि आता या ठिकाणी शेपरच्या साहाय्याने आपण याला ड्रॉइंग करून घेऊ. आता ही जी आपण ड्रॉइंग केलेली आहे ही आपण कट करून घेऊ. आता मी तुम्हाला पहिल्याच वेळेस दाखवलं आहे, तुमच्या काही लक्षात बसणार नाही. या ठिकाणी बघा, आता मी आर्महोल का पहिलाच कट केला नव्हता, तर हे बघा आता या ठिकाणी एवढा भाग एक्स्ट्रा निघतो. तर आता हा आपण टक्स मारल्याबरोबर हा खूप छान बसेल. आणि आपण आता हे पण कट करून घेऊ. आता हा झाला आपला फ्रंटचा भाग. आला लक्षात तुमच्या कसा कट केला आपण? तर तुम्हाला नाही समजलं तर व्हिडिओ डबल पहा. आता या ठिकाणी आपण घेणार आहोत बॅक साईडचा भाग. तर बॅक साईडचा भाग सेम काढायचा, त्यात काही फरक नसतो. या पद्धतीने आपण उंची घेणार आहोत सोळा इंच. या ठिकाणी आपण बरोबर साडेपंधरा इंचच घेऊ. का घेऊ साडेपंधरा? कारण हा पाठीचा भाग आहे.
ही जी पाठीच्या भागावर आपण सोळा इंचाची मार्किंग केलेली आहे, साडेपंधरा इंचाची, अर्धा इंच कमी केलेलं आहे पुढच्यापासून, तर त्यावर फ्रंटचा भाग ठेवून घ्यायचा आणि या पद्धतीने कटिंग करून घ्यायची त्याची व्यवस्थित, म्हणजे मार्किंग करून घेऊ आपण. पण मार्किंग कशी करायची, आपण फ्रंटच्या भागात कमरेच्या बाजूने अडीच इंच जास्त टाकलेलं आहे, तो पॉईंट घ्यायचा नाही, आणि आर्महोलच्या ठिकाणी एक इंच जास्त टाकलेला आहे टक्ससाठी, तो पण पॉईंट घ्यायचा नाही. फक्त काय करायचं, छातीचा चौथा भाग त्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा, बस पाठीमागच्या बाजूने एवढंच मार्जिन टाकायचं. आता या ठिकाणी तुम्हाला मी मोजून दाखवते. या ठिकाणी बघा छातीचा चौथा भाग, त्यानंतर टक्सला एक इंच, लक्षात ठेवा मापा, परत स्लो करून व्हिडिओ पहा, आणि दीड इंच शिलाई मार्जिन. म्हणजे कमरेच्या ठिकाणी पाठीच्या बाजूने किती माप टाकायचे, तीन मापं टाकायचे. छातीचा चौथा भाग एक इंच टक्ससाठी आपण पाठील जे टक्स टक्स घेत होते अर्धा अर्धा इंचाचे, आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आता आपण बरोबर आहे तसं ड्रॉ करून घेतलेलं फ्रंट भागाचं, त्यामुळे छातीचं पण मार्किंग करून घ्यायचं बरोबर छातीचा चौथा भाग आणि त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन. आता बरोबर हे पॉईंट एकमेकांना जोडून घ्यायचे.
तर ही झाली आपली बॅक साईडची कटिंग पूर्ण. आता आपल्याला गळा किती हवा आहे त्यावर मार्किंग करून घ्यायची. या ठिकाणी गळा बसतोय माझा मोठा, मी बरोबर साडेदहा इंचावर मार्किंग करून घेते. त्यानंतर पाठीमागची आपली गळा रुंदी हवी तशी आपण टाकू शकतो. मी या ठिकाणी तीन इंच टाकली. आणि आता आहे असं चौकोनी बॉक्स तयार करून घेऊ आणि त्यामध्ये तुम्ही हवा तो गळ्याचा शेप देऊ शकताय. शेपरच्या साहाय्याने शेप दिला तर सर्व शेप खूप छान येतात. थोडीशी इन्व्हेस्टमेंट करायला काही हरकत नाही आपल्याला व्यवस्थित जर शिवायचं आहे तर. या ठिकाणी बघा हा शेप दिला आहे मी आणि आता आहे तशीच कटिंग मी कट करून घेते. आणि साईडला भाग तो मोजून बघायचा, बरोबर साईडला आपला फ्रंट साईडचा भाग येतोय का व्यवस्थित, आणि त्यानुसार आता ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. आता त्या लाईनवर बरोबर ठेवायची ती, जो ज्या बाजूने आपल्याला जोडायचं त्या बाजूने, आणि त्या बाजूने मार्किंग करून घ्यायची, एकसारखं करून घ्यायचं. म्हणजे कसं आपण साईडने ज्यावेळेस पार्ट जोडतो त्यावेळेस ते खालीवर वगैरे होत नाही, ज्यावेळेस आपण दोन्ही बाजूने मोजून घेतो. आणि या बाजूने अशी थोडीशी तिरकी लाईन मारून घ्यायची. आणि या कटिंगमुळं एका आपलं शिवताना किंवा अंगात घालताना ब्लाऊज खालीवर होत होतं वगैरे असं काही होत नाही. आपण एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं असतं आणि कटिंगच या पद्धतीने दिलेली आहे की ब्लाऊज खूप छान सुंदर बसतं. तर कसा वाटला व्हिडिओ? आता याची नेक्स्ट मी तुम्हाला स्टिचिंग दाखवेन आणि पूर्ण गोष्टी स्टेप बाय स्टेप स्टेप बघा, त्यामुळे कसं होईल मग तुमच्या सर्व गोष्टी लक्षात येतील नेमकं करायचं कसं स्टिच. वन टक्स ब्लाऊज आहे पण खूप छान बसतं. या पद्धतीने बघा आता आपण कटिंग करून घेतली. आता पाठीमागच्या भागाचा जरा कोना निघाल्यासारखा वाटतो आपल्याला, तो आपण थोडासा सरळ करून घेऊ. कटिंग छान करा. कसं असतं, चाळीस टक्के कटिंग, तीस टक्के स्टिचिंग आणि वीस टक्के त्याच्यावर प्रेसचं काम असतं ब्लाऊजचं. तर यावर मी तुम्हाला डिटेल माहिती देतेच आहे, आणखीन आपण पूर्ण डिटेल व्हिडिओ बघतच राहू. तर या पद्धतीने बघा दोन्ही पण मार्किंग करून कटिंग माझी व्यवस्थित झाली.